sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक काळात जिल्ह्यात होणारी अवैध दारू व पैसे वाहतूक रोखण्यासाठी Phonda Ghat चेकपोस्टवरील नेमलेल्या स्थिर सर्वेक्षण पथकाला तपासणी दरम्यान कोल्हापूरवरून गोव्याच्या दिशेने जात असलेल्या एका चारचाकी कारमध्ये दहा लाखांची रोकड सापडली असून सदर रोख रक्कम जप्त करून अधिक तपासणीकरिता एस एस टी प्रमुखांच्या ताब्यात देण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर sindhudurg जिल्ह्यात झालेल्या पहिल्याच कारवाईने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. सदरची कारवाई आज सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांच्या दरम्यान Phonda Ghat चेकपोस्टवर झाली असून यावेळी एस एस टी विभागाचे अधिकारी विश्वास राणे, श्री बाणे, कणकवली पोलीस निरीक्षक समशेर तडवी, पोलीस उपनिरीक्षक शरद देठे, पोलीस हवालदार मंगेश बावदाने, पोलीस कॉन्स्टेबल सचिन माने व किरण मेथी उपस्थित होते. याबाबत सविस्तर वृत्त असे की सांगलीवरून गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या कार क्रमांक जी ए शून्य तीन झेड त्रेसष्ट बासष्ट ही कार Phonda Ghat चेकपोस्टवर आली असता लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चेकपोस्टवर नेमलेल्या स्थिर सर्वेक्षण पथक व चेकपोस्टवरील पोलीस कर्मचारी यांनी सदर कारची तपासणी केली असता या कारमध्ये रोख रक्कम दहा लाख रुपये आढळून आल्याने बाब कणकवली पोलीस निरीक्षक तडवी यांना कळवण्यात आली. यानंतर कणकवली उपविभागीय पोलीस अधिकारी व कणकवली पोलीस निरीक्षक यांनी सदर रक्कम पुढील कारवाईसाठी एस एस टी पथक प्रमुखांच्या ताब्यात देण्यात आली असून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील पहिलीच मोठी कारवाई असल्याने निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार एवढी मोठी रक्कम कशासाठी जिल्ह्यात आणली जात होती व ही रक्कम कोणाला दिली जाणार होती याची कसून चौकशी होणार असून यामध्ये आयकर विभागाच्या पथकालाही कळवण्यात आले असून रत्नागिरी आणि कोल्हापूर आयकर विभागाचे पथक निघाले असल्याचे यावेळी सांगण्यात आले.